आईचा घे, आईचा घे, आईचा घे, आईचा घे, आईचा घे. हलू नका, हलू नका, हलू नका, हलू नका. नाही, थांब आहे, थांब आहे, थांब आहे, थांब आहे. घे, खेच, खेच, खेच. कचका मार, कचका मार, कचका मार, कचका मार. कडक भावा, कडक.
कडक कडक, एक नंबर भावा, एक नंबर, एक नंबर. खेच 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 खेच, आरामात आरामात आरामात.
हॅलो गाईस, तर आपण पोचलेलो आहे करंज जेटीला.
हे पाणी बॉटल घेतलीस ना? पाणी बॉटल घेतली?
हो, घेतली. आपल्यासोबत आहे सागर. तर आपण आलेलो आहे मच्छी बघायला. बघू शकता, जामच मच्छी आहे. बोंबील जाम आलं. हे बघ, असलं हाय बघ. काय रे? काय आहे या? तर आपण निघालेलो आहे बोटीनं.
पैसे फक्त नाश्ता फुकट आहे.
पहिले कास करतोय.
आपण गोपी नाही बघू शकता आपलं सागर भाई, आतिश दादा, आतिश दादा बघू शकता.
पहिले कास तेच तेच लपडा होत होता.
तर आपण काशा खडकावर पोचलेलो आहे. बघू शकता किती लाटा आहेत,
नाही गेलं ना तर त्या साईडला जायचं, त्या साईडला यांग
त्या साईडला ठीक आहे.
नाही पण अरे कच्ची आहे पण त्या करूच नाही शकत.
जमात लाटा आहेत.
म्हणजे यांग आता त्या अंग त्या साईडला
कॅमेरा सांभाळ हो. हे कंच्या बाजूला घेतोस? लायटर कुठं? लाईट टँक घे, टँक घे, टँक घे.
यांग घे यांग
ते रिव्हर्स लावून ते करता येत. बोटला डायरेक्ट गँग मार.
हम्म
अरे टँकची घे.
बघलाच नाही मग तुझा रे बघलाच नाही.
चिकट हाय तसं मग चिकट.
पावसात कंच्या बाजूला?
हम्म
त्या बाजूला.
त्या बाजूला त्या त्या बाजूला त्या बाजूला
मग उतार भेटतंय. फक्त रिव्हर्स लाव आणि आरामात भेटतंय उतराला.
दिवस नाही
जाऊ दे, जाऊ दे.
तो कुठला खडक आहे तिथं? तिथं पण खडक आहे
आई छोटा खडक
तिथं आहे का जागा
पाणी पूर्ण कमी झालं ना संध्याकाळी इथं डोमी मी पाव पाव किलो डोमी लागायची.
हा
मस्त साईज डोमी लागायची.
भारी आहे पण खडक भरतीला बरा असेल ना तो?
हा मग लोक काय करायचे पहिले, आता आता कसं करतं काय माहिती ना, इथं झाला इथं काय नाही भेटला की तिकडं.
हा हा भारी एक नंबर. आली लाट परत.
लेफ्ट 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 लेफ्ट, इकडं इकडं. आटव आटव.
मंगारी घे,
घे पाठी घे, पाठी घे.
घे मंगारी.
बोटीचे मुलं नाही होय ना लाटा वाढतात लगेच.
ऐ, टाका चल.
ए लायटर आता शांत होतील तर पटकन घे ना इथं जवळच ठेवून. आता शांत होईल. सोबत आला
हा, असं टायमिंग लागला पाहिजे.
असं या टायमिंगला इथं पाहिजे आपण जवळ पटकन. सरळ करून सरळ करून करून ठेव दादा. थोडी मगारी घे ना, सरळ करून ठेव इथं तोंड करून.
ये आता लगेच सध्या लगेच घेतीस का? ए, एक काम कर, सांगा चल.
टँग चल मग
तर आमचा काशा खडकावर जाताना थोडा काम निघाला बोटीचा, बघू शकता.
बोटल्या ये ये सात इंचा पोल निघलाय. हा ये.
गरम आहे
हा. नाही येतय नाही, येऊ दे येऊ दे.
तोच आहे.
तर आमचे फिशर आता झाले चालू. मिलन भाई
ते काय सगळं
जोडत आहे, काढ कचकन पटकन
टाटा स्पिनिंग कर.
काय पिनिंग काय बोलला देवाचं वांदच
जावाचं बांध.
तुम्हाला सांगलेला लवकर ये.
सात वाजता पेनशी आलं तरी मिलन नाही आला.
यो बघ बाजगर भुश्या आय खाऊली.
ते आईचा घे, आईचा घे, आईचा घे, आईचा घे, आईचा घे.
आखरीशी घे, आखरीशी घे, आखरीशी घे. अरे आखरी दे.
कुठं आहे, कुठं आकरी?
तुझ्या तरी आली नुसती.
आकरी कुठं आहे?
आखरी घे सांगते तुझी. अरे तुझी बाहेर उडवला.
योगे योगे योगे
अरे वर ना मिलन
वर वर तू बोटला वर, बोटला वर.
योगे योगे,
तो नको आता, आता
मिलन मिलन आरामात घे.
आराम आराम घे.
वरी देवच का नाही तू?
भैया काय देऊ तू नको जाऊ, तू बोटला वर रितेश.
ए, सागर पाटी आहे, सागर पाटी आहे. अरे वरला वरला थांब.
ओके ओके, आराम आरामात.
मिलन फक्त तुला सांगते मी, पिशवी घे तरी पिशवी घ्यायची.
घे घे, उरा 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 उरा.
एक रॉड घेऊन आलास तू.
ये घे माकली घे, दे ते बेट घेतो, बेट घेतो, पिशवी घे, पिशवी घे दादू. बरं दादू.
मीच कसा तरी ठरलो नाही तरी पिशव्या घेऊ.
त्या बाटल्यात घेणं म्हणा इजून
इतकं लपर असतंय. हे चला त्यांचं.
खडकावर पोचलेलो आहे. आता मी नारळ बिरळ वगैरे फोडून घेतो. ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हर हर
जय भोले.
जय भोले.
महादेव.
तर आम्ही प्रथम नारळ फोडलेले आहेत. ओम नमः शिवाय. चला आता चालू करूया फिशिंगला. तर आपण सेटअप लावून घेऊया.
बघ लागल नाही लागल ते पुढचा आलो ना महत्वाचा घेऊन.
मग पोचलो नाही त्याने आपल्याला नेला असता परत रिटर्न.
तर सेटअप लावून घेऊया. तिकडं काय ते तिकडं आहे माझ्या.
मजा नाही.
सेटअप लावून घेऊया.
आठवा लागते.
मित्र, नाव काय? नाव काय?
कुणाला टाकू?
नाव टाकू. बघा तांब लागलेलं आहे मोठी. घ्या आता जरा.
घे काढ चावल ती.
ना घे.
घे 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 काढ.
नको, काढ काढ काढ, नको नको, चा चाव बुवाची.
अरे काढ, अरे काढ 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 काढ, आपलीच आहे. हा, ग, मला पण तीच भीती वाटते चावायची आहे. तुम्हाला सांगतो काढ.
ही बघा किती किलोची असेल?
दीड
दीड. बरी लागली आल्यापुरता. आता करत आहोत. पाणी जाम आहे, बघू शकता. लागला मित्रा, लागलेला आहे, बघू शकता, लागलेला आहे मोठाच.
या साईडला घे, या साईडला, या साईडला घे, या साईडला.
ड्रॅग बघ, ड्रॅग ड्रॅग बघ मित्रा, लागलेला आहे.
या पाय नाही.
हलू हलू जा, हलू हलू जा.
बघू शकता लागलेला आहे मित्राला.
पैसा टाकताना पुढे नको जाऊ. तू तू नको जाऊ, तू तयच थांब, तू तयच थांब.
थांब थांब, चप्पल बघ तुझी. बघू शकतो.
हे आता इकडं हो थांबा.
तांब आहे काय? तांब आहे, तांब.
हे खाल, त्याचा हात धर, त्याचा हात धर, गॅपवाल्याचा, गॅपवाल्याचा हात धर.
त्याचा हात धर, हात धर.
तू त्याचा हात धर गॅपवाल्याचा. अरे त्याचा हात धर, अरे त्याचा हात धर.
ए लाट येईल रे मित्रा.
ही बघ तये गेली, ही बघ धमकी आहे.
दणकी दणकी दे तांब.
तू त्याचा हात धर, त्याचा हात धर,
त्या त्या हात धर, त्याचा हात धर.
तू हात देस त्याला.
अरे मित्रा, त्याचा हात.
अरे तू अरे यार
अरे खरा आहे रे. अरे सटकल बिटकल तर. आली आली गे, आली गे. खेच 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 खेच. कडक कडक. हा कडक कडक. काय साईज आहे मित्रा. धर धर, हातान धर, हातान धर. रॉड खाली ठेव. जबरदस्त साईज. माझा माझा
कडक रे.
कोण तुझं नाव काय रे भावा?
आशुतोष, आशुतोष पाटील.
म्हात्रे काय? पाटील. याला लागलेले आहे तांब. किती किलो जास्त अंदाज आहे?
तीनच किलोची असेल, तीनच्या वरती जायचं.
जास्त आहे, तीन तीन चार पाच असेल आरामात. चल, बेस्ट ऑफ लक.